भोकरदन येथील मुख्य चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवीन स्मारकाचे उद्घाटन लवकरात लवकर भीम आर्मी भारत एकता मिशन यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात यावे, असा इशारा भीम आर्मी भोकरदन कमिटीचे विधानसभा अध्यक्ष पॅन्थर अनिल भाऊ पगारे यांनी नगर परिषद व जिल्हाधिकारी यांना दिला.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय भीम. आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी भोकरदन नगर परिषदेने भीम आर्मी भोकरदन कमिटी व आझाद आम आदमी पार्टीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही जे निवेदनं केले, सहा सात वर्षापासून जी आमची लढाई होती, त्या लढाईच्या संदर्भामध्ये आज आम्ही नगर परिषद भोकरदन येथे निवेदन दिलं व आमची अशी मागणी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी आम्ही चोवीस लाख रुपये मंजूर केले. ते चोवीस लाखाचं काम चांगल्या प्रकारे नगरपालिकेनं केलं, त्याबद्दल आम्ही नगर परिषदचे पहिले अभिनंदन करतो व संबंधित अ, कामाचं पूर्ण कामाची आम्ही देखरेख केली असता काम व्यवस्थित झालेलं आहे व आता उद्घाटनाचा प्रश्न आलेला आहे. उद्घाटनाच्या प्रसंगी भीम आर्मी भोकरदन कमिटी, आझाद समाज पार्टी या सर्व संघटना ज्या असतील त्यांना सर्वांना शिवसाहेबांनी व नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी विचारात घेऊन त्या उद्घाटन उद्घाटनाप्रसंगी सगळ्याला उपस्थित करावं आणि ज्या ठिकाणी काही बाळ बाळगून लोक आहेत ते स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी व ते पुतळ्यावरती कब्जा करण्याच्या चक्करमध्ये आहे, अशा लोकांवरती अ, नगर परिषदने व प्रशासनाने त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि तो पुतळा एकोणीसशे नव्वदपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एकोणीसशे नव्वद नव्वदपासून म नगर परिषदच्या हद्दीमध्ये आहे.